थोडी थोडी अवकळ अशी ही Puneri Misal.
बस, आरडाओरडा करू नकोस,
चल का आरडाओरडा केल्याशिवाय माझ्या कोणी मदतीला येणार आहे का? एस एम एस करून कोणी येत नसतं आणि कोणी आलंच ना तरी वेळ निघून गेलेली असते.
उगा जास्त शहाणपणा करू नकोस. हा, मी काय तुझा खून करणार नव्हतो.
मला माहितीये काय करणार होतास.
बरं ते जाऊ देत, मला सांग मगाशी तू आईला कशाला शोधत होतीस?
तुला माहितीये का एक बातमी आहे.
काय? नाही, मी अजूनपर्यंत या गोष्टीसाठी तयार नाहीये.
ती नाही, Shyam Kaka आहेत ना.
मग Shyam Kaka, ही काय बातमी आहे का? ही एक क्लेशदायक घटना आहे.
अरे तू जरा वेडा आहेस का?
म्हणजे
ऐक, ते मगाशी किचन मध्ये आले आणि त्यांनी फ्रीज मध्ये काय ठेवलं माहितीये?
बर्फ,
Non veg.
Non veg, joke
Non veg.
काय नॉनव्हेज? अरे बाप रे. पण जाऊ दे जाऊ दे, तू हे कोणाला सांगू नकोस हा, कारण ही एक वेगळीच मोहीम आहे,
कसली मोहीम?
एक महत्वाची मोहीम.
अरे कसली सांग ना.
एक मिनिट हा. अगं आई बाहेर गेली ना की ही महत्वाची मोहीम फत्ते होणार आहे, कळलं? चल रे.
मोरू, हे बघ, हे असलं या घरात घडलेलं मला चालणार नाही.
अगं पण तू बाहेर बोंबाबोंब करू नकोस, कुणाला काय सांगू नकोस, नाही तर सगळेजण तुझ्यावरच नाराज होतील.
का?
अगं का काय, ही बाबांची मोहीम आहे.
बाबांची?
हो, अरे बाबांचा आदेश म्हणजे शेवटचा आदेश. बाबांपुढे कोण काय बोलणार? तुला आवडत नाही, आईला आवडत नाही, मलाही आवडत नाही, पण बाबांना आवडतं म्हणून ही मोहीम होणार आहे, कळलं का? बाबांचा आदेश म्हणजे शेवटचा आदेश. बाबा म्हणाले धू, हात धुवायचे, कळलं? चल रे.
हे हळू,
काय खबर काय?
सगळं काय व्यवस्थित चालू झालेलं आहे. आरती हळूहळू स्वतःच्याही नकळत किचन मध्ये तयारीला लागलेली आहे. मोर आणि मुकेशने मालती वहिनींना बोलण्यात गुंतवून ठेवलेलं आहे.
आता म्हणजे आपला बेत यशस्वी होणार.
अरे होणार म्हणजे काय होणार.
आता थोड्या वेळाने मालती जाईल, म्हणजे धमालच धमाल.
मी काय म्हणतो,
काय काय होतंय तुला? त्रास होतोय का काही? अरे काय करतोयस तू? काय अरे काय करतोयस?
अरे तू जरा पुढे ये ना.
हा मग असं सांग ना तोंडाने. हा बोल.
मी काय म्हणतो, हे सगळं बेत वगैरे यशस्वी होणार आहे ठीक आहे रे, पण त्या सोबतीला जरा सागर संगीत असेल तर.
अरे ते काय मग टोमॅटो, कांदा, लिंबू, बीट, गाजर, काय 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 झालं?
अरे सागर संगीत म्हणजे सागर संगीत.
हे संगीत म्हणजे ते संगीत शी
अरे ते नाही रे, क्षच्या सोबतीला जर म असेल तर.
मग म्हणजे
अरे म म्हणजे मदिरा.
हे काय बोलतोयस काय तू घरात?
अरे म्हणजे आपण क्ष तयार होईपर्यंत मचा आस्वाद घेऊया, म्हणजे क्ष आपल्याला जास्त एन्जॉय करता येईल.
नाही खरंच, पण बरे पण ते
अरे खूप वर्षापूर्वी खूप वर्षापूर्वी मला दोन बाटल्या मिळाल्यात वाईनच्या.
आरती, काय चाललंय?
मिक्सर लावतीये.
मिक्सर कशासाठी?
अहो सगळं मिक्स व्हायला पाहिजे ना म्हणून.
हो, असा कोणता पदार्थ करतेस तू?
रस्सा.
रस्सा?
र र र बटाट्याचा रस्सा. रात्रीच्या जेवणाला बटाट्याचा रस्सा आणि त्याच्यासाठी लागतं वाटण.
खरं बोल, खरं बोल.
खरंच बोलतीये, रस्सा करायचाय. आई तुम्हाला काय वाटलं मी भट्टी लावणार आहे घरात?
ते पण कराल तुम्ही. ते म्हणतात ना, अंगाला सुटली खाज आणि कॉलर माझी ताट.
आई हा फ्रीज मध्ये काही नाहीये.
फ्रीज मध्ये बघा, फ्रीज मध्ये.
आणि असला एवढासा बर्फ तर तो काही हिमालय का आईंनी पाहिला?
अरे हो, नाही हिमालय असला तरी मला तो बघायचा फ्रीज मधला बर्फ कसा.
आई माझी काही चूक नाही, मला बाबांनी सांगितलं होतं ना म्हणून मी.
हे चालणार नाही
आई हे प्रॉडक्ट आहे का बाजारात लॉन्च करायला?
माझ्या घरात, हे चालणार नाही.
आई पण मी काहीच केलं नव्हतं. मी पाहिजे तर तुम्हाला बटाटा देते.
काय
शब्द देते.
ठीक आहे, कांदे इकडे.
आता कान द्यायचा म्हणजे
कानशिलात पेटवीन.
चालेल.
मान्या बोल. आणली
काय हरित क्रांती?
हरित क्रांतीच, जी आपल्या मरगळलेल्या आयुष्यात हिरवळ गळलेली हिरवळ आणेल.
मॅचिंग आहे मॅचिंग. मित्र असावा तर असा.
अरे जो चवीने पिणार त्याला कोणीही देणार.
करेक्ट. अरे बाबा तू हळू बोल रे बाबा.
बाबा, आई पळाली मॅरेथॉन मध्ये.
कुठे? काय सांगतोस काय?
अहो पळाली म्हणजे आम्हाला गुंगार देऊन कुठेतरी गेली.
अरे देवा, म्हणजे आता किचन मध्ये गेली तर तिने फ्रीज उघडून पाहिला तर? अबे, हे, हे काय, तू कुठे होतीस?
अहो इकडेच होते, आवरत होते, बाहेर जाते ना मी.
हो ये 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 तू ये लवकर ये.
हो अहो हो,
खूप लवकर ये, खूप खूप लवकर ये.
त्यापेक्षा मी जातच नाही ना.
हे मस्करी केली मी, कळलंच नाही तुला. तू मस्तपैकी एन्जॉय कर आणि आरामात ये. हा ये ये तू ये ये.
याला म्हणतात येते. हा
हा ये. गेली एकदाची.
चला बाबा,
हा तू काय कर, तू मुकेश आणि आरती क्षची तयारी करा.
हा चालेल. आणि तुम्ही?
आम्ही जरा बघतो काय ते. तू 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 चल चल तयारीला लागतो क्षच्या.
चल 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 चल
चल चल चल, आनंद यात्रा.
चल मित्रा.
त्या वा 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 श्याम्या, वा, बस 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 बस.
असं
बाबा,
काय कशाला आला तुम्ही इकडे?
बाबा हे काय करताय तुम्ही?
अरे काय सांगू तुला, ते अध्यात्मावर गहन चर्चा चालली आमची.
हो हो हो,
तर प्रद्युम्न दृष्टद्युम्नाला म्हणतो,
तू एवढा धुंद का?
हातात काय आहे?
आहे ते
हे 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 विचारतो तू? अरे सरवंदाचं करमत आहे, करमत नाही म्हणून आम्ही सरबत पितोय.
हा, सरबत नाही ते. हम्म.
बरोबर आहे तुझं, सरबत नाहीच आहे ते.
नाहीच हे
ते हे आहे, ते हे अक्ष असतं ना तसं हे म आहे, म
मय हो.
म म म्हणजे मदिरा. हा, तुम्ही म म्हणालात ना तेव्हाच लक्षात आलं माझ्या. बाबा आम्हाला पण पाजा ना चमचा चमचा.
नाही रे, कडू आहे, कडू जहर.
हा मग बाळकडू समजून पाजा ना.
अरे चांडानो, बापासमोर चमचा चमचा पिणार तुम्ही?
हो बाबा, तुम्ही समोर आहात म्हणून चमचा चमचा मागतोय, नाहीतर
नाही काय नाही काय काय नाही काय.
द्या ना काका. हो असं काय करता, द्या ना,
हे, अजिबात मिळणार नाही.
द्या ना हो प्लीज.
काय त्रास आहे रे. दे रे श्याम्या, चमचा चमचा दे त्यांना सर.
हा बरं,
आम्ही चमचे आणले.
मग दारूला जाऊन चमचा काय लपवताय? काढा तो.
देतो देतो,
तयारीतच आहे.
हे घ्या.
नाहीतर काय.
हम्म.
हा, हळू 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 सांडू नकोस. हा सांडलं. हा
हा हा
दुसरा दे.
सांडू नकोस. अरे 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 अरे, हा दे दे.
हे असं करायचं. चिअर्स. काका, ह्याची चव काहीतरी वेगळीच लागते हो.
काय
कोकम सरबत आहे वाटतं.
काय रे श्याम्या,
कोकम सरबत? हा मला आत्ता आठवलं. अरे घरी एक स्कॉचची बाटली होती, ती रिकामी झाली, चांगली होती म्हणून मी त्यात कोकम सरबत भरून ठेवलं. मला वाटतं आता दारूची बाटली म्हणून मी कोकम सरबताची बाटली घेऊन आलेलो दिसत.
काय रे श्याम्या, हे गोंधळ घातला सगळ्या परत. काय रे, पार्टी फ्लॉप झाली सगळी.
आता करकोचा कोल्ह्याकडे पार्टीला गेला, ती पार्टी सुद्धा फ्लॉप झाली होती. आता ही पार्टी फ्लॉप झाली तर काय एवढं मोठं.
बरोबर, चला आता क्षचा आनंद तरी मनसोक्त लुटूया.
चल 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 चला.
चल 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 चल. हे रश्याचा रंग बघा रे, रंग बघा.
हम्म
रंग बघूनच तोंडाला पाणी सुटतंय
बाबा मला पण.
हा रंग बघून असं वाटतं ना क्ष अगदी बहारदार झालेला असणार, झणझणीत.
अगदी.
बाबा आता वेळ घालवू नका, लवकर सुरुवात करा.
मी का करायची सुरुवात?
आयडिया तुमचीच होती ना, मग सुरुवात पण तुम्हालाच करायला हवी.
हा
हा चालेल चालेल.
बर.
अरे हा बटाटा दिसतोय.
अरे दिसत असेल बटाट्यासारखा, पण लागणार नाही ना बटाट्यासारखा.
अरे बटाटाच आहे.
अहो बाबा, बटाटा काय हल्ली कशातही असतो. क्षमध्ये बटाटा टाकला असेल, म्हणजे बिर्याणीत पण असतो, अंडाकरीत पण असतो, बटाटे वड्यात पण असतो.
करेक्ट.
दुसरा दुसरा घेतो. अरे हा दुसराही बटाटाच आहे. यामध्ये क्ष काय पाहुणा कलाकार आहे की काय?
बाबा, यात श नाहीच आहे,
हा?
यात सगळा बटाटाच आहे. सॉरी.
काय चेष्टा आहे?
सॉरी म्हणाले ना.
अगं पण क्षचा बेत ठरला होता ना आपला. हा नसता शहाणपणा कोणी करायला सांगितलं तुला?
ह्याला म्हणतात अन्नछत्रात जेवण अन घाल गोंधळ. कसा चाललाय क्षचा बेत?
अगं नाही, हिनी आपल्या आरतीनी मस्त बटाट्याचा रस्सा केलाय. मग दे ना तुझ्या सासूला दे. घे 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 तू, हा सगळा घेतलास तरी चालेल.
मला सगळं माहितीये, माझ्यापासून काही लपवायचा प्रयत्न करू नका.
Sorry sorry.
ह्या पुढे मी असेपर्यंत तुम्हाला बटाटाच खावा लागेल.
हा
खा बटाटा, खा पटापटा.
खातोय ना बटाटा, हे पूर्ण ब्रह्म.
वहिनी, तुम्ही महिला मंडळातून लवकर आलात?
हो.
कशाला आलात?
हा
कशा आलात?
तू जेवून येणार होतीस ना?
हो, तिथे जेवण होतं, गाव जेवण नव्हतं. कितीचा वेळ लागतोय संपवायला?
काय खाल्लंस तिकडे?
क्ष. अरे आमचं क्ष म्हणजे सुरणाची भाजी.
थोडी थोडी अवकळ अशी ही Puneri Misal.